Mundhwa Keshavnagar Manjari परिसरातील नागरिकांसाठी दिलासादायक पाऊल. Keshavnagar RenukaMataMandir शेजारी पीएमपीएलचे नवीन पास केंद्र सुरू. Mundhwa Keshavnagar Manjari परिसरातील वाढती लोकसंख्या आणि दररोजच्या प्रवासातील अडचणी लक्षात घेता आजचा दिवस हा स्थानिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरलाय. पीएमपीएलच्या वतीनं Keshavnagar येथील रेणुकामाता मंदिराजवळ नवीन पास केंद्राचं उद्घाटन करण्यात आलंय. यामुळे हजारो प्रवाशांना मोठी सोय उपलब्ध झाली आहे. हे केंद्र सुरू करण्यासाठी माननीय SomnathAppaShinde, जितीनदादा कांबळे आणि निळकंठ माणिकशेट्टी यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे ही सुविधा प्रत्यक्षात उभी राहिली. स्थानिक नागरिकांची अनेक दिवसांपासूनची मागणी पूर्ण करत हा उपक्रम राबवण्यात आला. नवीन पास केंद्रामुळे विद्यार्थ्यांपासून नोकरीला जाणाऱ्या प्रवाशांपर्यंत तसेच महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी पास काढणं आता अधिक सोपं आणि जलद, वेळ वाचवणारं ठरणार आहे. आतापर्यंत पास मिळवण्यासाठी नागरिकांना दूरपर्यंत जावं लागत होतं. मात्र आता ही सुविधा Keshavnagar बस थांब्यावरच उपलब्ध झाल्यानं दैनिक प्रवासातील मोठी कटकट दूर झाली.
आदरणीय या भारताचे लोकनेते, माजी कृषी मंत्री, माजी संरक्षण मंत्री, रा- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त Mundhwa घोरपडी कोरेगाव पार्क या भागात आजच्या या वाढदिवसाचे औचित्य साधून साधून Mundhwa घोरपडी कोरेगाव पार्क, Keshavnagar, Manjari भागातील अ, सर्व पी एम पी एलने प्रवास करणाऱ्या अ, ज्येष्ठ नागरिक असो, नोकरदार वर्ग असो, विद्यार्थी वर्ग असो, यांना पास केंद्राची सुविधा नव्हती. आज ती सुविधा केंद्राचं उद्घाटन आज आमच्या माझ्या हस्ते आणि आमच्या भागातील सर्व लोकप्रतिनिधीच्या हस्ते आज आम्ही सकाळी केलं. हे औचित्याचा विषय साधून, वाढदिवसाचा विषय साधून, आज पवार साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस असल्यामुळे आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार सेलच्या वतीने आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या शहर अध्यक्ष, शहर उपाध्यक्षा ललिताताई शिंदे यांच्या वतीने पंच्याऐंशी किलो मोतीचूरचे लाडूचं वाटप Mundhwa आणि घोरपडी कोरेगाव पार्क या भागात आज अ, करत आहे. आज आता कामगार मैदान Mundhwa येथे अ, आता मोतीचूरचं लाडूचं सर्वांना, सर्व नागरिकांना वाटप करून गोड त्यांचं तोंड गोड करून पवार साहेबांचा वाढदिवस आज साजरा करत आहे. तसंच चार वाजता अ, लो घोरपडीतील अ, जैन चौकात आज चार वाजताचा कार्यक्रम आज अ, पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठेवला. या वाढदिवसानिमित्त पवार साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना स्वास्थ्य लाभो अशी मी माझ्या राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियनच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार सेलच्या वतीने त्यांना अ, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी माजी पंचायत समिती सदस्य जितीन आनंद कांबळे.
या ठिकाणी आज सांगा सांगण्यास आनंद होतो की Keshavnagar भागा भागामध्ये आतापर्यंत के पास केंद्राची सोय नव्हती, तर आज या ठिकाणी आमच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी पास केंद्राचं उद्घाटन झालं आहे. तर त्या पास केंद्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सोय आहे. तर मी या आजच्या दिनी मी आव्हान करतो की आपल्या ज्या भागामध्ये हे आज केशवनगरमध्ये पास केंद्र झालेलं आहे, Mundhwa आणि Keshavnagar ग्रामस्थांना मी आव्हान करतो की या पास केंद्राचा आपण नक्की फायदा करून घ्या, कारण की तुम्हाला जे हडपसर किंवा पुण्यामध्ये जायला लागायचं जे पास काढण्यासाठी, आज ते आपल्याला केशवनगरमधूनच पास या ठिकाणी करून मिळतोय. सांगण्यास आनंद होतो की या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक दिवसाचा जो पास आहे तो चाळीस रुपयाचा पास आहे आणि तसंच जनरलसाठी देखील या ठिकाणी एक महिन्याचा पास तो जर काढला तर त्याच्यासाठी दीड हजार रुपये घेतात आणि विद्यार्थ्यांसाठी एक सवलत खास दिलेली आहे. दोन्ही मन मनपामध्ये या ठिकाणी विद्यार्थी असेल, जनरल असेल, या पासचा सोय घेता येईल. ते विद्यार्थ्यांसाठी सातशे पन्नास रुपये म्हणजे एकदम पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये या ठिकाणी PMPL जो सोय करून दिली आहे. तर यामध्ये जी या आपल्या PMPL आपल्याला जी सोय करून दिली आहे त्या सोयीचा आपण सर्वांनी नक्की फायदा घ्या. पुन्हा एकदा आपल्या सर्व नागरिकांच्या वतीने या PMPL मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या ठिक Keshavnagar भागामध्ये आपण पाहिलं तर स्वारगेटला जाण्यासाठी आपल्याकडे बस उपलब्ध नाही, तर ती अत्यंत गरज आहे. नागरिकांनी माझ्या ऑफिसला येऊन या ठिकाणी मागणी केली, तर ती मागणी घेऊन मी या ठिकाणी PMPL ऑफिसला गेलो, अधिकाऱ्यांशी चर्चा केली. तर त्या ती बस आधी होती पण ती कोरोना काळात होती, ती बंद झाली, तर ती परत चालू करण्यासाठी त्यांना अर्ज दिलेला आहे. तर त्यांनी खूप चांगला असं प्रतिक्रिया दिली की थोड्याच दिवसात ही Keshavnagar ते स्वारगेटची बस थोड्याच दिवसात चालू होणार आहे. ही देखील एक मला वाटतं एक दोन ते तीन दिवसातच ही बस चालू होईल. तर ती त्या देखील सोयीची त्या देखील स्वारगेटच्या बसचे आपण सर्वांनी सोय सोय करून आणि त्याचा उपयोग करून घ्या अशी मी या ठिकाणी ग्वाही करतो. धन्यवाद.
आपले आदरणीय लोकनेते श्री शरदचंद्रजी पवार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आज या ठिकाणी पुणे महापरिवहन मंडळाने जी ज्येष्ठांना आणि विद्यार्थ्यांना जी पास देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली, त्याबद्दल त्या सर्वांचे आभार.
आज इथे केशवनगरमध्ये PMPL जे पास केंद्राचं उद्घाटन झालं JitinKamble आणि सोमनाथ शिंदे यांच्या प्रयत्नातून, तर ते खूप छान काम झालेलं आहे. कारण इथं गरज होती पास केंद्राची. मुलांना का स्टेशनला जावं लागायचं, मुलांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना हडपसरला जावं लागायचं. ते आता इथं झाल्यामुळे त्यांची खूप छान सोय झालेली आहे.
मी त्यामुळे हे खूपच छान काम केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे अं, Keshavnagar वासियांकडून जितीन दादांचे आणि P M P एलचे आभार मानते.
पुणे महानगरपालिकेच्या वतीने मी आज Keshavnagar भागातील नागरिकांनी जे पास, विद्यार्थ्यांकरता पास, ज्येष्ठ नागरिकांच्या पाससाठी जे सोयी व्यवस्था केलेली, काही नागरिकांना, काही विद्यार्थ्यांना पुणे महानगरपालिकेत जाऊन बरेचसा वेळ वाया जात होता. तो एक वा वेळ संपूर्ण या या पासामुळे वाया हे झालेला आहे. तरी आपण सगळ्या नागरिकांचे आणि Keshavnagar भागातील सर्व नागरिकांच्या वतीने मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. Keshavnagar परिसरामध्ये जो आज बस स्टॉपच्या इथं पास केंद्र चालू केलं, त्या पास केंद्रासाठी सोमनाथ आप्पा शिंदे असतील, जतीन भाऊ कांबळे असतील, तर सर्व ग्रामस्थांनी हे पास केंद्र या भागात यावं म्हणून प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करेल. कारण इथनं हडपसरला पास काढण्यासाठी लोकांना जावं लागत होतं किंवा एक दिवसाचा पास घ्यायचं म्हटलं तरी इथनं बसने हडपसरला जा, तिथं घे किंवा बसमध्ये मिळतो, पण विद्यार्थ्यांची अडचण होत होती. ती अडचण लक्षात घेऊन आपण जो हा या ठिकाणी पास केंद्र आणलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच आपण सर्वजण मिळून की शेवटी नागरिकांच्या सोयीसाठी हे बस स्टॉप असेल किंवा पास केंद्र असेल त्यासाठी ज्या मूलभूत सुविधा गरजा लागणार आहे त्यासाठी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय चेतन तुपे पाटील यांच्या माध्यमातून या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा करून एक चांगल्या प्रकारचं थांबा या ठिकाणी कसा करता येईल त्यासाठी आपण सर्वजण मिळून एकत्र प्रयत्न करू. त्यासाठी लागणारी सर्व मदत आम्ही सर्वजण करू, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
चांगलं नियोजन, जे काम पहिलं करतात ते पहिलं हे व्हायला पाहिजे. तुम्ही जर आमदार साहेबांना सांगून या परिसरामध्ये या पीएचडी लोक पावसात दिवसभर ताटकळत असतात, पिण्याचे पाणी नसतं, महिलांची व्यवस्था व्यवस्थित नाही, या सर्व गोष्टींचं चांगलं प्लॅनिंग करून या संपूर्ण जागेचं योग्य विल्हेवाट त्याच्यासाठी लागली गेली पाहिजे पीएमपीएल साठी आणि आपल्या ग्रामस्थांसाठी.
पास केंद्राचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. ज्येष्ठ नागरिक असतील, इतर मंडळी असतील, या पास केंद्रासाठी प्रयत्न करणारे आमचे SomnathAppaShinde, JitinKamble या सर्व मान्यवरांनी मनापासून प्रयत्न केले आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि महिलांची या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे सोय झालेली आहे. त्याबद्दल मी सर्व मान्यवरांच्या वतीनं या प्रयत्न करणाऱ्या मंडळींचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी सर्व उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी.
अं, बऱ्याच दिवसापासून मागणी होती की बाबा पास केंद्र सुरू व्हावं, कारण की तेवढ्या गोष्टीसाठी पुण्यात पुण्यात पुण्या पी एम सीला जायला लागायचं, हडपसरला जायला लागायचं. परंतु या ठिकाणी आता केशवनगरमध्येच पास सुविधा झाल्यामुळं त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला चांगल्या प्रकारे होऊ शकतो आणि असंच सहकार्य P M P L करून आपल्याला राहील अशी इच्छा व्यक्त करतो. आणि सर्वांची सेवा अ, प- कॉर्पोरेशनच्या माध्यमातून का होईना, P M P एलच्या माध्यमातून का होईना या ठिकाणी होती आहे, ते खरंच स्तुत्य आहे. आपल्याला ॲक्च्युली जे ब स्टँड आहे केशवनगरचं, त्याचं सुद्धा चांगलं सुशोभीकरण हो- होणं गरजेचं आहे. मी ऑलरेडीच केशवनगरच्या सु- बस स्टँडसाठी स्वच्छतागृहाची सुद्धा मागणी केलेली आहे, ते मंजूर सुद्धा झालेलं आहे. फक्त जरा आता आपल्याला अ, करायचं कुठं याचा थोडा थोडासा प्लॅन करून ते ते सुद्धा काम लवकरात लवकर, स्वच्छतागृहाचं सुद्धा काम या ठिकाणी लवकरात लवकर होईल अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी आवर्जून मला बोलवल्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय लोकनेते सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं माननीय पवार साहेबांना वाढदिवसाच्या दीर्घायुष्य लाभो, त्यांना शतायुष लाभो अशी ईश्वराची प्रार्थना करतो. व आज गेल्या केशवनगरमधील नागरिकांची समस्या होती की पास केंद्रासाठी लहान मुलं असतील, वृद्ध असतील, लाडक्या बहिणी असतील, यांना पास काढण्यासाठी हडपसर येथे जावं लागत असेल किंवा चंदननगर जावं लागत असेल, त्या अनुषंगाने आम्ही व आमचे सहकारी मित्र वरिष्ठ जितेंद्रदा कांबळे व SomnathAppaShinde यांनी या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करून थोड्या दिवसामध्ये पुणे महा P M P एलचे अधिकारी वाहतूक विभागाचे त्यांनी आमच्या पत्रव्यवहाराला पूर्णता देऊन ती मंजूर करून घेतली. आज रोजी माननीय लोकनेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त Keshavnagar येथील पास केंद्र आम्ही या ठिकाणी चालू केलेलं आहे. तरी सर्व लाडक्या बहिणी व सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी पास केंद्र उपलब्ध झाले आहे. गुरुवार व सोमवार या दोन दिवशी त्या ठिकाणी पास केंद्र उपलब्ध असेल. या निमित्ताने आता एवढं सांगतो व अवघ्या थोड्या वेळामध्ये आम्ही या ठिकाणी तुम्हाला आमंत्रित केलं होतं, त्यामुळे आपण सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल मी जितेंद्र कांबळे असतील, सोमनाथ शिंदे असतील व मी स्वतः आपल्या सर्वांच्या या ठिकाणी जाहीर आभार मानतो. हा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो.